नमस्कार मित्रांनो, welcome, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयाबद्दल माहिती घेणार आहोत आणि त्याची रेसिपी पण बन बघ बघणार आहोत. तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल प्रेस करून द्या. चला तर मग आपण आज पपई या विषयाबद्दल, या झाडाबद्दल जाणून घेऊया आणि त्याची रेसिपी पण पाहूया, त्याची भाजी कशी बनवतात. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका आयुर्वेदात, निसर्गात आणि घरगुती उपचार देवाचं फळ या पपईला म्हटलं जातं. आणि ते फळ म्हणजे पपई गोड, रसाळ आणि सुवासिक आणि शरीरासाठी तर एकदम अमृतासारखं असते. पपई हे झाड वर्षभर फळ देणारं सदाहरित अतिशय उपयोगी आहे. याचे पाने, बिया, फळ आणि दूध सगळं औषधी आहे. हे बघा, मी आता कच्ची पपई घेतली आणि ती तिची आता मी भाजी बनवणार आहे. तुम्ही पण नक्की या भाजी खायला आणि तुम्ही पण नक्की करून बघा मित्रांनो कच्च्या पपईची भाजी, कारण कच्ची पपई ही शरीराला अतिशय अतिशय फायदेशीर आहे. तिच्यापासून तिच्यात अनेक गुणधर्म असल्यामुळे आप बरेचसे आपल्या शरीरातील रोग हटतात, म्हणून हिला देवाचे फळ म्हटले जाते. आणि कच्ची पपई तर आपण अशी खाऊ शकत नाही, मग आपण तिची भाजी बनवून खाऊ शकतो. तर तिची भाजी कशी बनवायची एकदम साधी सोपी आहे, मी तुम्हाला सांगते आहे आणि माहिती पण देते आहे. तर क पपईचे छिलके काढून घ्यायचे. मी अगोदरच एक पपईचे छिलके काढून ठेवले की जास्त वेळ नको जायला म्हणून. तिचे आता मी बारीक फोडी करून घेणार आहे आणि बारीक बारीक तुकडे कर करणार आहे. तुम्ही पण तुम्हाला जसे जमेल तसं तुम्ही छिलके काढून आणि बारीक तुकडे करू शकता. जेवढे बारीक तुकडे केले ना तेवढे शिजायला लवकर शिजते, परंतु तुमच्या पद्धतीने तुम्ही आपण बटाट्याची भाजी ज्याप्रमाणे बनवतो ना त्याप्रमाणे तुकडे करून घ्यायचे. इंग्लिशमध्ये पपया म्हणतो आपण आणि मराठीत पपई म्हणतो. आणि आणि वैज्ञानिक नाव तिचे क्रॅक्रिया क्रॅका पपया असं आहे. आणि पण लोक विचारतात याला देवाचे फळ का म्हणतात, तर याचं उत्तर मी या पूर्ण या व्हिडिओ पाहून झाल्यावर तुम्हाला स्वतःच याचं उत्तर मिळून जाईल. पपई हे देवाचं फळ आहे, कारण ना ते एकदम आपलं शरीर एकदम शुद्ध करत असते, डिटॉक्स करत असते आणि आपल्याला दीर्घायुष्य देणारं असं हे फळ आहे. त्यामुळे याचं महत्त्व आपल्याला नाही, अरे पपई गोड लागो किंवा जास्त गोड जरी नसली परंतु तिचे जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म तिच्यात आहेतच. म्हणून आपण पपई कधीही फेकायची नसते आणि ती रोज सकाळी उपाशीपोटी खा, चांगलेच ते. पचनशक्ती वाढते आपल्या शरीरातली, त्यामुळे आपलं जे लिव्हर आहे ते एकदम एकदम शक्तिशाली होत असतं, आपले इम्युनिटी वाढवते. त्यामुळे आपण एकदम आपलं मजबूत आपलं शरीर होऊन जातं. त्वचेवर असे एकदम तेज आणतं पपई खाल्ल्याने आपले त्वचेला एकदम ग्लो येत असतो.
आयुर्वेदात म्हटलं आहे की पपई म्हणजे शरीराचे पवित्र करणारे फळ आहे. पपई हे आपलं शरीर पवित्र करणारं असं फळ आहे, परंतु आपल्याला त्याची ओळख नाही. पपईचं खूप महत्त्व आहे मित्रांनो. पपई खरंच आपण रोज खायला पाहिजे, कारण तिच्यामध्ये ना जर आपण एक वाटी पपईचे तुकडे खाल्ले ना तर तिच्यामध्ये व्हिटॅमिन ए, आपले डोळे चांगले राहू शकतात. व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळे काय होतं आपल्या शरीरातील इम्युनिटी वाढत असते. आणि व्हिटॅमिन ई आहे, त्याच्याने आपले केस पण चांगले होत असतात, केस गळणे कमी होतात आणि फायबर पण असतं, त्यामुळे आपल्या पचनासाठी अतिशय चांगले असते. हे बघा, मी आता एकदम छोटे छोटे तुकडे किसून घेतले, छिलके काढून घेतले आणि आता त्याचे एकदम छोटे छोटे तुकडे करते आहे, कारण भाजी बनवायला तर आपल्याला छोटे तुकडेच करावे लागतील, त्याशिवाय तर आपण भाजी बनवू शकत नाही. आणि पपेन एक्झाम एक्झाईम म्हणजे हे जे त्याच्यामध्ये असते तर आगळी वेगळी एकदम औषधी असते, त्यामुळे हे सगळे मिळून पपईला बनवतात. देवाचं नैसर्गिक पूरक आहार आहे, म्हणजे देवाने दिलेला आपल्याला. पपई खाल्ली ना तर तुम्ही काही नाही खाल्लं तरी बी पपयामध्ये बऱ्याचशा सर्वच विटॅमिन्स असतात आणि पपई पचनशक्ती एकदम भारी सुधारते. पोटासाठी हे औषधच आहे. वजन कमी करण्यात ज्याला वेट जास्त वाढलं आहे तर वेट लॉससाठी पण पपई अतिशय अतिशय उपयोगी आहे. आणि कारण पपई खाल्ल्याने आपलं पपई आपलं जे चरबी असते ती जाळण्याचं काम करते आणि आपल्या शरीराला जे गरजेचं आहे तेवढेच आपल्या शरीराला ती पुरवत असते. त्यामुळे आणि आपले कमी कॅलरीज असतात आणि जास्त फायबर, त्यामुळे काय होतं की आपलं वेट लॉस व्हायला एकदम मदत होत असते. शरीरात जे विषारी द्रव्य असतात, आपण काही खातो ॲसिडिटी होते किंवा आपण शरीरात आपल्या क पचन होत नाही, त्यामुळे विषारी द्रव्य तयार होऊन जातं किंवा असं आपण आपल्या शरीरात अनेक प्रकारचे ॲसिड असतात, ते काढण्यासाठी सुद्धा पपई एकदम चांगले आहे. जर तुम्ही पपई खाल्ली ना तर आपले शरीर एकदम डिटॉक्स असतं, त्यामुळे त्याला डिटॉक्स फळ पण म्हणतात, डिटॉक्स फ्रूट. त्वचेची चमक एकदम ग्लो आणि ब्राईटनिंग असं आपली त्वचा होऊन जाते. तुम्ही पपईचं फेस पॅक पण बनवू शकता. पपई खाल्ल्यानंतर जे साल असते ती आपल्या चेहऱ्यावर जर तुम्ही फिरवली तर एकदम छान वाटतं आणि नेहमी नेहमी हे केलं तर एकदम त्वचा उजळत असते. केसांचे आरोग्य पण एकदम, आपले जे केसांचे रूट असतात ते एकदम मजबूत होतात आणि हेअर आपले जे असतात ना ते एकदम स्मूथ होऊन जातात. त्यामुळे आपण रोज पपई खायला पाहिजे. नुसतं वरून आपण प्रयोग करून काहीच उपयोगाचे नाही, कारण आपल्या शरीरात जर काही कमतरता असेल तर आपण वरून कितीही औषध पाणी केलं तर त्याला काही महत्त्व नाही. त्यासाठी आपण पपई खाणे गरजेचे आहे. हे बघा मित्रांनो, मी सर्व पपईचे तुकडे करून घेतले आणि आता कढई गॅसवर ठेवली.
आणि आता दोन तीन चमच तेल टाकते. तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही तेलचा ऑइलचा वापर करू शकता आणि शक्यतो माझ्या मताप्रमाणे तेल जास्त वापरू नका. कमी जेवढं तेल खाल ना तेवढं आपलं आयुष्य वाढणार. तेल, साखर आणि मीठ हे जेवढं तुम्ही कमी खाल, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, साखर आणि तेल मीठ एकदम कमी खाल ना तेवढं तुमचं आरोग्य चांगलं राहील. हे बघा, मी आता तेल गरम करायला ठेवते ठेवलं आहे. हृदयासाठी पण अतिशय उपयुक्त असं फळ आहे हे, कारण कोलेस्ट्रॉल कमी करण्या करायला एकदम मदत करत असते आणि इम्युनिटी पॉवर वाढवते. फेवर इन्फेक्शनमध्ये एकदम मदत करत असते. जर आपल्याला फेवर वगैरे झाला तर इन्फेक्शन झालं, व्हायरल इन्फेक्शन, तर आपल्यामध्ये लवकर इम्युनिटी वा वाढवत असते. त्यामुळे त्यावेळेस तुम्ही आजारीपणात नक्कीच पपईचं फळ खात जा, एकदम लवकर बरे व्हाल. आणि ज्याला कब्जाचा त्रास आहे, ज्याचं पोट साफ होत नाही, त्याने तर डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी एकदम वरदानच आहे. त्यामुळे पपई सर्वच गुणसंपन्न असं फळ आहे ते. डोळ्यांची जी प्रकाशपुंज शक्ती वाढवते, म्हणजे आपले डोळे, म्हणजे आपल्याला ज्याला दृष्टीचा प्रॉब्लेम आहे, जवळचं लांबचं, तर त्यांनी पपई क- खायला पाहिजे. आपण पपईचं झाड आपल्या दारापुढे एक लावायला पाहिजे, कारण पपईचे झाड हे एकदम लवकर पण येत असतं. आणि मित्रांनो, तिचं भाजी बनवून खाऊ शकतो. पपईच्या फुलांची पण आपण भुर्जी बनवू शकतो. पपईचे फुलं मला मिळाले नाही, मिळाल्यावर तुम्हाला नक्कीच मी त्याची रेसिपी बनवून दाखवेल. हे बघा, तेल आता गरम झालं, त्याच्यात मी जिरा मोहरी टाकला आणि लसणाची पेस्ट टाकली. लसणाची पेस्ट पेस्ट टाकल्याने, लसूण खाल्ल्याने आपल्या शरीरातील जे शिरा आहेत, धमन्या आहेत, त्या एकदम मोकळ्या होत असतात. त्यामुळे भाजीमध्ये टाकल्याने अजून भाजी टेस्टी पण लागते आणि आपल्या शरीरासाठी पण ते उपयोगाचं आहे. कर्करोग प्रतिबंधक गुणधर्म विशेष म्हणजे कॅन्सर, कॅन्सरवर सुद्धा अतिशय गुणकारी आहे. कॅन्सर पूर्णपणे बरा नाही होऊ शकत, परंतु कॅन्सरचा रोगी बरेच दिवस जगू शकतो. त्याच्याने जो आपला आजार आहे तो त्या कॅन्सरच्या पेशी वाढायला प्रतिकार करत असतो आणि त्यामुळे पेशी वाढायचं प्रमाण कमी होत असतं. म्हणून पपई ही खाणं अतिशय अतिशय फायद्याचे आहे. सकाळी रिकामी पोटी घ्यायला पाहिजे आणि नाश्त्यामध्ये फूड किंवा सल सलाड करून तुम्ही खाऊ शकता. पपई हनी ड्रिंक त्याची आपण असं ज्यूस करून पिऊ शकतो. फेस पॅक आपण त्वचेसाठी करून लावू शकतो. त्याच्यामध्ये बेसन पीठ वगैरे पिकलेली पपई घ्यायची, त्याच्यात बेसन पीठ टाकायचं, थोडं मध टाकायचं आणि कोरफड जेल वगैरे, आणि ते तुम्ही चेहऱ्याला फेस पॅक म्हणून लावू शकता. आणि पाच दहा पंधरा मिनिटांनी ते धुवून टाकायचं, म्हणजे त्वचा एकदम नितळ होत असते. हे बघा, मी आता भाजी टाकली, पपईचे तुकडे पण टाकले, त्याच्यात तेलामध्ये मिरची पूड टाकली त्यानंतर पपईचे तुकडे आणि वरून जो आपला घरचा मसाला असतो तो आपण पहिलेच भाजलेला असल्यामुळे मी नंतर टाकला तो वरून.
झाड तळूवर.
आणि कढीपत्ता माझ्याकडे वाळलेला आहे, इथं कढीपत्त्याचं झाड नसल्यामुळे आहे, पण त्याच्यावर सगळं रोग पडलेला आहे. मग व्यवस्थित आणि मी हे खारट मीठ टाकलं आणि चांगले हलवून आत्ता पुन्हा मी जा एक झाकणाने झाकून देते आहे पाच मिनटासाठी आणि पाच मिनिटांनी परत ती आपण हलवून घेऊ.
नाही. तळूवर.
एका बाउलमध्ये आपण एक कप पपई घ्यायची, एक चमचा मध घ्यायचा. एकदम हेल्दी ब्रेकफास्ट तयार होतो. ब्रेकफास्ट तयार होतो. गर्भवती महिलांनी जास्त पपई खायचं टाळायचं, कारण याच्यासाठी काळजी पण घ्यायची असते. हे बघा पाच मिनटं झाले आणि मी आता पपईची भाजी हलवते. किती छान वास येतोय आणि एकदम मस्त पपई वाफवते आहे. डायबिटीजसाठी पण खूपच महत्त्वाचं आहे हे डायबिटीज, परंतु डायबिटीज जे पेशंट आहेत त्यांनी थोडं कमी प्रमाणात खायचे, कारण त्याच्यात शुगरचं प्रमाण असतं ना, त्यामुळे. लेटेक्स ॲलर्जी असणाऱ्यांनी पण टाळावे. रात्री उशिरा पपई खाऊ नये कधीच. खायची तर सायंकाळी सहा पाच सहा वाजेकडे खायची, नाही तर सकाळ सकाळी उपाशीपोटी सकाळी उठल्या उठल्या खायचे. तर आता आपण घरगुती जे उपचार आहे पपईचे ते कसे, हे बघा मी परत पपईची भाजी पुन्हा पाहिली तर थोडी कसर बाकी आहे अजून शिजण्याची, अजून पाच मिनटं आपण ठेवू. मग आपण तिच्यात थोडीशी शेंगदाण्याची चटणी टाकू. हे बघा मित्रांनो, छान भाजी शिजत आली आहे. मी आता याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. परंतु मित्रांनो, जर यापेक्षाही तुमच्याकडे खुरासणी जी काळे कलरची असते, बारीक दाणे असतात, ती खुरासणी असली ती भाजून घ्यायची खरपूस आणि तिची पेस्ट करायची आणि ती जर टाकली ना तुम्ही या भाजीमध्ये तर तुम्ही अरे वा, तुम्ही काय सांगाल, एकदम मस्त अशी भाजी तयार होते. एकदम तोंडाला पाणीच येते, एकदम भारी भाजी लागते आणि एकदमच भारी, एकदम छान लागत असते. तुम्ही नक्की करून बघा. आणि ती चटणी आहे ना खुरासणीची, ती तुम्ही उडदाच्या पापडाला तेल लावून लावून खाल्लं ना ते एकदम छान लागत असते. पपई आणि मध एकत्र करून चेहऱ्यासाठी आपण लावू शकतो फेस पॅक म्हणून. पपई आणि हळद आणि हे डाळिंबाचं, पपया आणि हळद जे आहे ना ते पिगमेंटेशन कमी करण्यासाठी तिचा यूज करू शकतो.
बहुत अच्छा है मम्मी.
भेटू मित्रांनो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.